मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजच्या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याच्या विषयाच्या सर्वप्रथम माझ्याकडे राहुल नरेंद्र पाटील आणि सौ आरती राहुल पाटील हे औषध कंपनीचे मोठे अधिकारी आहे. त्यांनी मला त्यांचं मनोगत इथे पाठवलेलं आहे. त्यांना माझे व्हिडिओ आवडतात, ते अभ्यास पूर्ण करतात आणि त्यानंतर त्यांची उपासना पण करतात असं त्यांनी लिहिलेलं आहे. आणि त्यांनी अंगारकी योगाविषयी व्हिडिओ टाका म्हणून मला सूचना केली आहे. त्यानुसार आपण अंगारकी योग याविषयी आपण करणार आहोत. 25 जून 2024, वार मंगळवार, या दिवशी अंगारकी संकष्ट चतुर्थीचा योग आहे. मंगळवारी चतुर्थी तिथी आली की आपण तिला अंगारकी असं म्हणत असतो. सर्वसाधारण असा समज आहे, परंतु या मागे एक कथा आहे. ती कथा पण आपण सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. ही चतुर्थी कृष्ण पक्षातील असली तरी फार महत्त्वाची आहे. ही चतुर्थी सर्व तऱ्हेचे संकट दूर करणारी आहे. प्रत्येक सणवार, शुभमुहूर्त, शुभ वेळ याला फार महत्त्व आहे. म्हणून प्रारंभी दर्शनी आपण जर शुभमुहूर्तावर कार्य केलं तर ते फळाला अधिक जाते आणि त्यापासून आपल्याला लाभ मिळतात. आणि प्रथमतःच आपण चुकलो तर मग लाभ मिळत नाही. पुष्कळशा वेळेला आपण जो प्रारंभ करतो तो चुकतो, तो चुकू नये म्हणून हा सांगण्याचा प्रयत्न आहे. दिनांक 24 जून 2024 रात्री 25:24 नंतर चतुर्थी सुरू होत आहे. वार बदल हा सूर्योदयानंतर होतो हे लक्षात घ्या. मंगळवारी सूर्योदय 6:05 आहे, म्हणून आपण मंगळवारचं महत्त्व जाणायचं आहे आपल्याला. चतुर्थीसोबत मंगळवार पण असणं महत्त्वाचं आहे. म्हणून सकाळी 6:05 नंतरच आपण आपल्याला स्नान करायचं आहे. त्याच्या अगोदर आपण स्नान केलं तर ते सोमवारचं स्नान होईल, मंगळवारचं होणार नाही. आणि मग आपल्याला जी अंगारकी चतुर्थी आहे तिचा लाभ मिळणार नाही.
म्हणून आपल्याला मंगळवारी सकाळी सूर्योदय 6:05 मिनिटानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना तांबे धातूचा तांब्या किंवा आपल्याला तसं नसेल तर पाण्यामध्ये एक तांब्याचं नाणं टाकावं. तांब्याचं नाणं नसलं तर मसूरची डाळ चिमूटभर टाकावी. स्नान झाल्यावरती मसूरची डाळ कुठेही जाऊ द्या आणि मसूरची डाळ नसली तर ओम मंगलाय नमः असं म्हणून आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आपल्याला एवढंच काम करायचं आहे आणि स्नान झाल्यावर मग आपल्याला विधी मार्ग करायचा आहे. पण ह्या वेळेला वैद्युती योग सकाळी 9:05 पावेतो, नंतर विष्कंभ अशुभ योग आहे. आता हे दोघंही अशुभ योगामध्ये आपल्याला अंगारकी योग होत असली तरी पण हे अशुभ योग श्री गणेशाच्या कृपेने हे शुभत्व प्रदान होतात. तसे या ज्योतिषशास्त्रामध्ये तशी नोंद आहे. कारण गणेशाने भौमपुत्रास या दिवशी असे महत्त्व सांगितले होते की या दिवशी कुठलेही अशुभत्व असेल तर ते शुभत्वात परावर्तित होईल आणि म्हणून हे अंगारकी योग पूर्ण शुभत्वातच आहे असं धरायला हरकत नाही. याच्यामागे अशी एक आख्यायिका आहे की भारद्वाज मुनी तपश्चर्या करण्यास नर्मदा किनारी बसले होते. त्यावेळेला एक अप्सरा नदीमध्ये स्नान करत होती आणि त्या अप्सराच्या स्नान पाहून ऋषी जे भारद्वाज आहे ते मोहित झाले होते आणि त्याचं तेज हे जमिनीवर सांडलं गेलं होते. त्यावेळेला भूमिमातेने ते तेज आहे ते आपल्या गर्भामध्ये स्थापित केलं होतं आणि त्यापासून भौम नावाचा पुत्र प्राप्त झाला होता. तो ह्याच दिवशी झालेला होता. भौमपुत्र मोठा झाल्यावर त्याला सांगितलं की माझे वडील कोण आहे, पिता कोण आहे. तर भूमिमातेने सांगितलं की तू गणपतीची आराधना कर म्हणजे तुला पित्याचं दर्शन होईल. त्याप्रमाणे त्याने अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं आणि त्यावेळेला त्याला पिता जे आहे भारद्वाज यांचं मिलन झालं. असा हे गणेश पूजनाची आख्यायिका या अंगारकी चतुर्थीच्या सोबत जोडली गेलेली आहे. आता याला जे गणेशचं दर्शन झालं ते दशभुज भुज अवताराचं झालं होतं आणि ती गणपतीची मूर्ती होती ती शेंदूर लावलेली होती. शेंदूर लावलेल्या गणपतीचं दर्शन त्याला त्यावेळेला झालेलं आहे. म्हणून या भौमास असा आशीर्वाद दिला की आजच्या दिवशी जो माझे पूजन करेल त्यांची संकटे सर्व दूर होतील आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. म्हणून हे संकट चतुर्थी जी आहे अंगारकी ही फार महत्त्वपूर्ण आहे, हे लक्षात घ्यायला हवं.
25 जून 2024ला ज्या मूर्तीला शेंदूर लावलेला आहे त्या मूर्तीचं दर्शन आपण घेतलं ते अधिक महत्त्वाचं असेल. पण काही ठिकाणी ते शेंदूर लावलेली मूर्ती तुम्हाला नाही मिळाली तर पांढरे मार्बलची, काळ्या मार्बलची, काळा पाषाणाची किंवा लाकडाची किंवा इतर धातूची कुठलीही मूर्ती असेल तिचं दर्शन घेतलं चालेल. परंतु दर्शन घेताना तिच्या अंगावर मात्र सेंद्रिय रंगाची वस्त्र असायला हवी. तर गणपतीच्या मंदिरामध्ये सेंद्रिय रंगाची वस्त्र आपण तर काही घालू शकत नाही, तो पुजाऱ्याचा अधिकार असतो. तसं नसलं तर दर्शन घेतानाच ओम मंगलाय नमः असं म्हटलं तरी चालेल. असं असताना पुजारी वर्गांना या मूर्तीस मात्र सेंद्रिय रंगाचं वस्त्र चढवणं आवश्यक आहे. आता अंगारकी गणेशाचं रूप रात्री 23:22 आपण घेऊ शकतात, कारण तो अंगारकी का योग आहे आणि त्यावेळेला मंगळवार 15 आहे. चंद्रोदय रात्री 22:19ला जळगाव ठिकठिकाणी आहे. तर सरासरी सर्व सामान्य किंवा सर्वदूरपणे 22:30 पावतर चंद्रोदय मानायला हरकत नाही. आता या ठिकाणी थोडी उपासना आपल्याला करायची आहे की गणेश दर्शनाला जाताना जे विवाहित स्त्री आहे त्यांनी पिवळी फुले घेऊन जावी. जे विवाहिक इच्छुक आहे, प्रेमविवाह इच्छुक करणारे तरुण तरुणी आहे, ज्यांना विवाहस्थळामध्ये अडथळे येतात किंवा आणि घटस्फोट झालेला आहे किंवा साखर मोडलेला आहे किंवा वादातीत संसार सुरू आहे, घरात शांतता नाही, अशा सर्वांनी पांढरी फुले गणपती मंदिरामध्ये न्यायची आहे. ज्यांचे पती निधन झालेले आहे, ज्यांची पत्नी निधन झालेली आहे, अशा व्यक्तींनी दुर्वाची जोडी, 21 दुर्वाची जोडी, 21 दुर्वा असलेली एक जोडी नेली तरीही चालेल, आपल्याला त्या न्यायचं आहे. पुन्हा लक्षात घ्या, गणेशा दर्शनाला जाताना विवाहित स्त्रियांनी आणि पुरुषांनी पिवळी फुले न्या, जे विवाही इच्छुक आहे त्यांनी पांढरी फुले न्या आणि ज्यांचे पती निधन आहे, पत्नी निधन आहे अशा व्यक्तींनी 21 दुर्वा असलेली एक जोडी आपल्याला दर्शनात नेऊन तिथे व्हायची आहे. या दिवशी मात्र कोणी मांसाहार करू नये, अंड खाऊ नये किंवा दर्शन पण घेऊ नये, गुटखा, पान, तंबाखू, मद्यपान करू नये. गणपती मंदिरामध्ये जाताना आपल्याला काही दक्षिणा टाकायची असेल, 5 रुपये, 10 रुपये, 100 रुपये, तर आपल्याला ते 2 पटीत न्यायचे आहे. म्हणजे 5 रुपयाचं नाणं दोन घ्यायचे आहे. 10 रुपयाची नोट असली तर 2 घ्यायचे, 100 रुपये टाकायचे असले तर 2 100 रुपये न्यायचे. तर एक नाणं किंवा ती नोट आपल्याला ती गणपतीला अर्पण करायची आहे आणि दुसरी नोट आपल्याला घरी आणायची आहे. आणि ही घरी आणल्यावर आपल्याला ती काच प्रेम करायची आहे आणि काच प्रेम करून नित्यनियमाने 21 दिवस ती पूजन करायची आहे आणि आपल्याला इच्छेस्थळी कुठे जी ठेवायची त्या ठिकाणी तो आपण ते ठेवू शकतात. अशी ही लक्ष्मीपूजनाचं महत्त्व असलेली ही अंगारका चतुर्थी आहे. या दिवशी अजून एक उपासना आपल्याला करायची आहे, ती केव्हाही तुम्हाला सवड असेल त्यावेळेला करा. पूर्व दिशा जी आहे त्या त्या ठिकाणी मेष, सिंह, धनु, कर्क, मीन, वृश्चिक या राशींनी आपल्याला एक तांब्याचा दिवा गाईच्या तुपाचा जागृत करायचा आहे. मेष, सिंह, धनु, कर्क, मीन, वृश्चिक या राशींनी पूर्व दिशेला आणि बाकीच्या राशी ज्या आहे वृषभ, मिथुन, कन्या, तुला, मकर, कुंभ या राशींनी उत्तर दिशेला आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवसभर चतुर्थीचं तिथी असल्याकारणाने आपण दिवसभर आपण हे केव्हाही करू शकता. रात्री 23:12 पावेतो चतुर्थी आहे आणि मंगळवार पण आहे, त्या काळामध्ये आपण हे करू शकणार आहात. आता अजून एक आपल्याला एक मंत्रजाप करायचा आहे. तो मंत्रजाप करत असताना आपल्याला जिथे आपला व्यवसाय असेल त्या ठिकाणी करा, ऑफिस असेल त्या ठिकाणी करा, घर वास्तू असेल त्या ठिकाणी करा, ज्या ठिकाणी कार्य करत असाल त्या ठिकाणी आपण हे करा. हा मंत्र जाप करताना मात्र आपण केव्हाही करू, याला वेळ नाही. सकाळी 6:05 नंतर आपण रात्री 23:15 पावेतो कोणत्याही काळामध्ये हा मंत्रजाप आपल्याला करायचा आहे. हा मंत्रजाप मात्र 8 वेळा करायचा आहे. तर मंत्रजाप मी तुम्हाला वाचून दाखवतो. सेवक राम मारुती नाम, सर्व पृथ्वी जगतधाम, अशक्य शक्य करी काम, अंगारकी योगे हनुमंत ध्यान, सुख संपदा मन इच्छा प्रदान, नामादी नाम मारुती नाम, नमस्तुतेय नमो हनुमंत नाम. पुनश्च मी म्हणतो, सेवक राम मारुती नाम, सर्व पृथ्वी जगतधाम, अशक्य शक्य करी काम, अंगारकी योगे हनुमंत ध्यान, सुख संपदा मन इच्छा प्रदान, नामादी नाम मारुती नाम, नमस्तुते नमो हनुमंत नाम. आणि ह्या मंत्रजाप याप्रमाणे आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता आणि ज्यावेळेला आपण व्हिडिओ पाहाल त्यावेळेला हा आपल्याला दिसणारच आहे आणि मी बोललेलं तुमच्या पण लक्षात येणार आहे. छोटंसा मंत्र आहे पण मंत्रजाप अति महत्त्वाचा आहे. आपलं कार्यसिद्धी, मनातील इच्छा पूर्ण करणार आहे. आपले अनुभव मला जरूर करा. जे मला अनुभव कळवतील त्यांना माझ्यातर्फे एक विनामूल्य अभिमंत्रित यंत्र दिलं जाईल. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ते मागणी करावी आणि ते आपल्याला काच फ्रेम करायचं आहे, असं लावायचं नाही किंवा आपल्याला लॅमिनेशन करून चालणार नाही. कार्यालयात लावा, ऑफिसात लावा, शाळेत लावा, क्लासेसमध्ये लावा, जिथे तुम्हाला ऑफिसमध्ये लावा, घरात लावा, देवघरामध्ये लावा, परंतु सर्वांना अधिकार दिसेल असेच लावलं तर त्याचं इच्छित फळ जास्त होईल. काच फ्रेम याच्यासाठी करायचं आहे की त्याला स्फटिकाचं रूप प्राप्त होते आणि त्या स्वर्ण यंत्राला नजर लागत नाही, म्हणून सर्वांना दिसेल आपल्याला हे असं लावायचं आहे. आता पुनश्च मी वाचून दाखवतो. सेवक राम मारुती नाम, सर्व पृथ्वी जगतधाम, अशक्य शक्य शक करी काम, अंगारकी योग्य हनुमंत ध्यान, सुख संपदा मन इच्छा प्रदान, नामादिनाम मारुती नाम, नमस्तुतै नमो हनुमंत नाम. अंगारका योगाच्या विषयी माहिती आपल्याला कशी आवडली याविषयी मला जरूर आपल्याला कळवा. आपल्याला मार्गदर्शन माझ्याविषयी घ्यायचं असेल तर अगोदर मोबाईल करा. मोबाईल नंबर आहे 9850015558, रावेर, जिल्हा जळगाव. बुधवारी कार्यालयात सुट्टी असते. माझ्या ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. आजचा कार्यक्रम समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्य समापन करूया.